बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी आहे घट शारदीय नवरात्र. तर शारदीय नवरात्राची घटस्थापनेची तारीख व शुभ मुहूर्त कुठला तर ते सांगते. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटात या वेळेतच घटस्थापना करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आणि अभिजित मुहूर्त हा दुपारी आहे, अकरा वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत. प्रातःकालीन मुहूर्त देखील अधिक शुभ मानला जातो. घटस्थापना सूर्योदयाच्या वेळेनंतर आणि प्रतिपदा तिथी सुरू असताना करायची आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्र म्हणजे जागरण, गोंधळ, देवीची उपासना, गरबा असे सर्वसाधारण सर्वांचं मत आहे. तर आपल्याला शारदीय नवरात्रमध्ये आपण घटस्थापना घटस्थापनेची तयारी कशी करावी किंवा घटस्थापनेसाठी कोणतं साहित्य वापरायचं आहे, त्याचबरोबर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कुठला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शारदीय नवरात्र हा देवीच्या उपासनेचा सर्वात मोठा सण मानला जातो. घटस्थापना ही सर्वात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची धार्मिक क्रिया आहे. नवरात्रामध्ये घराघरामध्ये घटस्थापना होते आणि घटस्थापनेच्या विधीसाठी कुठलं कुठलं साहित्य लागतं आणि ते आपण आज या व्हिडिओमध्ये तर बघणारच आहोत. सर्वप्रथम पूजेमध्ये आपल्याला लागणार आहे कलश. कोणी तांब्याचा वापरतं, कोणी मातीचा वापरतं, पण मातीच्याला घट म्हणतात आणि पण शक्यतो मातीचा घट आपण वापरायचा आहे. त्या घटाला लाल दोरा म्हणजेच कलावा आपल्याला बांधायचा आहे. त्याचप्रमाणे हळदी कुंकवाचं खालून वर अशा पाच रेषा आपल्याला त्यावर मारायच्या आहेत. घटाला त्याच ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. तर ती कोणत्या याच्यावर ठेवायचं तर त्याला आपण परडी म्हणतो. तर तुम्ही परडी देखील घेऊ शकता. बरेचसे लोक परडी घेतात किंवा ती पण मातीची घेतली जाते किंवा काड्यांची मिळते, ती देखील वापरण्यात येते. त्याचबरोबर कोणी कोणी आपलं जे ताट असतं ताम्हण ते देखील वापरतात. तर तुम्ही काड्यांची परडी देखील घेऊ शकता. आणि पाच फळं आपल्याला लागणार आहेत. गजरे, फुलं हे देवीसाठी आपल्याला लागणार आहेत. विड्याच्या पानांची माळ ही आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर सप्तधान धान्य सप्तधान्य आपल्याला घ्यायचं आहे. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या प्रकारची प्रथा असते. प्रत्येकाच्या पिढीजात काही ना काहीतरी नवीन गोष्टी त्यात ॲड झालेल्या असतात किंवा पिढीजात ज्या गोष्टी असतात त्या करण्याचा प्रयत्न सर्वजण करत असतात. पण काही ठिकाणी पाच प्रकारचे धान्य वापरले जातात, काही ठिकाणी नऊ प्रकारचे धान्य वापरले जातात, तर काही ठिकाणी एकच प्रकार वापरला जातो. तर धान्यांचा काही ठिकाणी सात प्रकार म्हणजे सप्तधान्य असेल तर पाच धान्य असेल, एक धान्य असेल, ते ते तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे मी आधीच सांगितलं की तुमच्या घर घराच्या प्रथेनुसार तुम्ही धान्य घेऊ शकता. देवीसाठी आपल्याला ओटीचं सामान घ्यायचं आहे. त्या ओटीच्या सामानामध्ये आपल्याला करंडा देखील ठेवायचा आहे. हळदी कुंकू, तांदूळ, खोबरं, सुपारी, हळकुंड, खारीक आणि पीस, ब्लाऊज पीस आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं घटस्थापनेसाठी आपल्याला लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माती लागणार आहे. तर ती माती तुम्ही मात ती माती शेतातली घेऊन येऊ शकता. आता बऱ्याच ठिकाणी शहरी भागामध्ये, आता मी जिथे राहते तिथे देखील माती ही लगेच उपलब्ध होऊ शकत नाही. जर आजूबाजू आजूबाजूला शेती वगैरे असेल तर त्या ठिकाणाहून आपण घेऊ शकतो. पण अशा वेळेला आता मार्केटमध्ये देखील माती विकायला येते, तर त्या ठिकाणाहून देखील तुम्ही माती घेऊ शकता. मातीमध्ये आपल्याला जी सप्तधान्य असेल, पाच धान्य असेल, एक धान्य असेल, नऊ धान्य असेल, ते आपल्याला त्या मातीमध्ये टाकायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा, अष्टगंध, सुपारी आणि सुपारी ही आपल्याला गणपतीचं स्वरूप म्हणून आपण ठेवणार आहोत. त्यानंतर निरंजन, निरंजन तुपाचं आणि नंददीप हा तेलाचा घ्यायचा आहे. आपण नऊ दिवस अखंड दीप प्रज्वलित करणार आहोतच. आपल्याला एक एक याच्यासाठी घ्यायचा आहे अखंड दीप. जर तो दिवा हा नऊ दिवस प्रज्वलित राहिला पाहिजे, त्यासाठी त्याची वात ही मोठ्या स्वरूपातली घ्यावी. त्यानंतर अखंड दीप आपल्याला प्रज्वलित करायचा असल्यामुळे आपण तो दिवा आहे जो मोठा, जेवढा मोठ्यातला मोठा दिवा आपल्याला घेता येईल तुम्ही तेवढा मोठ्यातला मोठा दिवा घ्या. आता पहिले होतं बघा दगडाचा दिवा पण असायचा, तर तो दिवा, त्या दिव्याचा खूप मान आहे या नवरात्रामध्ये. तो दिवा जर कोणाकडे असेल तर त्यांच्या इतकं भाग्यवान कोणीच नाही. आणि जर कोणाकडे नसेल तर त्यांनी नक्कीच तो दगडाचा दिवा घेऊन या, या नवरात्रामध्ये त्याला फार मान आहे. तर जर नसेल होत शक्य तर तुम्ही नंददीप देखील लावू शकता, पण तो अखंडित प्रज्वलित राहिला पाहिजे. आणि खूप अतिशय ना आणि नारळ, घंटी, पंचामृत. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली कुलदेवता जी आहे त्या कुलदेवतेचा फोटो आपल्याला घ्यायचा आहे. कुणाची रेणुका माता असेल, कुणाची तुळजापूरची आई भवानी असेल, कुणाची माहूरची देवी असेल, प्रत्येकाची आपापल्या पिढीनुसारची चालू जी देवी आहे, कुलदेवी आहे, त्या कुलदेवीचा तुम्ही टाकही घेऊ शकता किंवा फोटोही घेऊ शकता. जर फोटो नसेल तर टाक घ्या आणि टाक नसेल तर फोटो घ्या. पण या नवरात्रामध्ये प्रत्येकाने आपल्या घरात कुलदेवीचा टाक घेऊन यायला हवा आहे. तर घटस्थापनेच्या सर्व साहित्याचा आपण आज बघितलं आहे. जव घटस्थापनेच्या दिवशी पेरून नऊ दिवस वाढवलं जातं. जे आपण धान्य टाकतो ते त्याला जव म्हणतात. आणि फूल, अगरबत्ती, दिवा, तूप, कापूस पूजेसाठी, त्याचप्रमाणे काय अजून आंब्याची पानं घेऊ शकता तुम्ही. ते घट भरण्यासाठी गंगाजलचा वापर करू शकता. पवित्र जल कलशात भरण्यासाठी आपण आपल्याला पाहिजे आहे. घटस्थापना म्हणजे एक धार्मिक विधी ज्यामध्ये देवी दुर्गेच्या रूपाचं प्रतीक म्हणून एक घट आपण स्थापन केला आहे. या घटात ज जो जे काही पाणी, नारळ, आंब्याची पाने किंवा नागी नागिलीची पाने आपण विविध जी सामग्री ठेवून आपण देवीची स्थापना त्या ठिकाणी आपल्या घरामध्ये केलेली असते. शक्तीचं आवाहन आपण करण्याचा प्रयत्न करतो. घटस्थापना ही देवी दुर्गेच्या आगमनाचं प्रतीक आहे. देवीच्या रूपाला आपल्या घरात अंतःकरणापासून आपण जागृत करत असतो आणि जी पेरलेली जव असते, जी हे पीक समृद्धी, शुभशक्ती आणि आरोग्य याचं सूचक आहे. नवरात्राच्या नऊ दिवसातील सर्व पूजा आणि उपासना याची सुरुवात घटस्थापनेतून होत असते. त्यामुळे प्रतिपदेच्या योग्य मुहूर्तातच आपल्याला घटस्थापना करायची आहे. पूजा सात्विक वृत्तीने आणि स्वच्छ मनाने करायची. नऊ दिवस रोज पूजन, आरती आणि नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.